लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत तीनशे पंच्याहत्तर जागांसाठी भरती निघाली. त्यातल्या दोनशे पन्नास जागा ह्या लिपिक या पदासाठी आहेत. त्यासाठी कमीत कमी वय एकवीस वर्ष ते जास्तीत जास्त वय तुमच्याकडे तीस वर्ष असावं, तीसपेक्षा जास्त वय नसावं. त्यानंतर तुमच्याकडं कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असावी. ठीक आहे. आणि M S C I T इथे कंपल्सरी पाहिजे. M S C I T नसेल तर किमान नव्वद दिवसाचा संगणकाचा कोर्स पाहिजे. आणि यामध्ये सूट कोणाला आहे? ज्यांच्याकडे संगणकाची पदवी किंवा पदविका असेल त्यांना यामध्ये सूट मिळालेली आहे. त्यानंतर शिपाई या संवर्गासाठी एकशे पंधरा पदे आहेत. त्यात कमीत कमी वय एकोणावीस आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष असावं. तो विद्यार्थी बावी सॉरी बारावी उत्तीर्ण असावा. बारावी उत्तीर्ण असल्यानंतर कमीत कमी गुण साठ टक्के पाहिजे. आता लिपिकसाठी पण पदवीमध्ये साठ टक्के गुण असावे तुमच्याकडे. वाहन चालक वाहन चालकसाठी दहा जागा आहेत. त्यासाठी पण एकोणावीस ते अठ्ठावीस वर्ष या दरम्यान तुमचं वय पाहिजे, बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि गुण पाहिजे साठ. ठीक आहे. तर याचे फॉर्म आजपासूनच म्हणजे दुपारी चार वाजता सुरू होणार आहेत. अठरा बारा दोन हजार पंचवीस चार वाजता सुरू होणार आहेत आणि शेवटची तारीख आहे तुमची एकवीस एक दोन हजार सव्वीस, म्हणजे एकवीस जानेवारीला तुम्ही हा फॉर्म फिल करू शकता साडेपाच वाजेपर्यंत. ठीक आहे. यात बघा, एक महत्त्वाचा पॉईंट आहे की सत्तर टक्के पदं हे लातूर जिल्ह्यातील जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी राखीव आहेत, बाकीच्यांसाठी तीस टक्के आहेत. एवढं लक्षात ठेवा.